अहिल्यानगर दंगल सरकार पुरस्कृत, विजय वडेट्टीवार यांचा आरोप. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून लक्ष हटवण्यासाठी दंगल घडवण्याचा दावा. अहिल्यानगर इथं सोमवारी I love Mohammed असा उल्लेख असणारी रांगोळी काढण्यात आली होती. या रांगोळीवरून दुर्गामाता दौडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मुद्द्यावरून शहरात मोठा तणाव निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर विजय वडेट्टीवार यांनी उपरोक्त आरोप केलाय. ते म्हणाले, राज्यात अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतकरी रडतायत, लोकांची घरं गेली आहेत, अन्नधान्य, कपडे, पीक पाणी वाहून गेलंय. अहिल्यानगर जिल्ह्यात मोठं नुकसान झालंय, पण वादग्रस्त रांगोळी काढून दोन समाजात वाद निर्माण केला जातोय. जनतेच्या प्रश्नांवर लक्ष हटवण्यासाठी या गोष्टी मुद्दाम घडवून आणल्या जात आहेत. त्यांच्या या आरोपामुळे या प्रकरणी वातावरण तापण्याची शक्यता व्यक्त केली जाते. ओला दुष्काळाच्या सर्व सवलती लागू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पुढच्या आठवड्यात निर्णय, दिवाळीपूर्वी मदत, ई केवायसीची अट शिथिल. महाराष्ट्रभर झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. यामुळे विरोधकांकडून राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होती. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज यापूर्वी राज्यात केव्हाही ओला दुष्काळ जाहीर झाला नसल्याचं स्पष्ट केलं. तसेच दुष्काळ काळात लागू करण्यात येणाऱ्या सर्व उपाययोजना सध्याच्या काळात लागू करण्याचा निर्णय सरकारने घेतल्याचं ते म्हणाले. सरकारकडून करण्यात येणारी मदत शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी पोहोचती केली जाईल, असेही मुख्यमंत्र्यांनी यावेळी प्रामुख्यानं अधोरेखित केलं. कोल्हापुरात एक कोटीची गोवा दारू जप्त, ट्रक चालकाला अटक. कोल्हापुरात तेराशे एक्क्याऐंशी दारू बॉक्ससह ट्रक जप्त, एकाला अटक. कोल्हापूर जिल्ह्यात पोलिसांनी मोठी कारवाई करत अठ्ठावीस सप्टेंबरला शाहूवाडी तालुक्यातील वारुळ गावात सापळा रचून एक कोटी सोळा लाख एकसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये एक कोटी चार लाख छप्पन हजारांची गोवा बनावटीची दारू आणि आयशर ट्रकचा समावेश आहे. ट्रक चालक संतोष बंडू पेटकर, वय पंचेचाळीस, राहणार इस्लामपूर, जिल्हा सांगली याला अटक करण्यात आली. रत्नागिरीहून दारू येत असल्याची माहिती मिळाल्यानं पोलिसांनी सापळा रचला. ट्रकची तपासणी केली असता तेराशे एक्क्याऐंशी दारूचे बॉक्स आढळले. पेटकर याने उडवाउडवीची उत्तर दिल्यानं संशय बळावला आणि पोलिसांनी कारवाई केली. कोल्हापुरात रानभाज्या आणि सेंद्रिय उत्पादन महोत्सव, निसर्ग अंकुर आणि कंपॅशन चोवीस तर्फे रानभाज्यांचा महोत्सव. सह्याद्री, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील दुर्गम भागात नैसर्गिकरित्या उगवणाऱ्या पौष्टिक औषधी रानभाज्यांची ओळख व्हावी, त्यांचा आहारात समावेश व्हावा आणि शेतकऱ्यांनी त्यांची लागवड करावी यासाठी एक एन जी ओ कंपॅशन चोवीस, कोल्हापूर we care, निसर्ग अंकुर, इकोस्वास्थ आणि किर्लोस्कर ऑइल इंजिन्स यांच्या संयुक्त विद्यमानं चार आणि पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी श्री महालक्ष्मी सांस्कृतिक भवन, साईक्स एक्सटेन्शन, टाकाळा इथं सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत रानभाज्या आणि सेंद्रिय उत्पादन महोत्सव आयोजित करण्यात येतोय. या दोनशेहून अधिक रानभाज्या, सेंद्रिय उत्पादनं, बियाणे, रोपे आणि खाद्यपदार्थांचे पस्तीस स्टॉल्स असतील. सर्वांनी या वैशिष्ट्यपूर्ण प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन मिलिंद धोंड यांनी केलं. लोककल्याण मेळाव्यात अन्नसुरक्षा प्रशिक्षणास फेरीवाल्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महानगरपालिकेच्या पीएम स्वनिधी योजनेअंतर्गत दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत लोककल्याण मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या उपक्रमाअंतर्गत आज दसरा चौक येथील शाहू स्मारक सभागृहात सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेत शहरातील अन्नविषयक व्यवसाय करणाऱ्या फेरीवाल्यांसाठी अन्नसुरक्षा विषयक प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचा शुभारंभ उपायुक्त किरणकुमार धनावडे, सहायुक्त स्वाती दुधाणे यांनी वृक्षास पाणी घालून केलं.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.